मुंबईचं म्हणा, दुसऱ्या बाहेरचा असेल, मुंबईच्या बाहेरचा.
तू पण बघ ना राखी.
बिल्डिंगचं नाव?
चार
तू पण बघ ना. राखी.
स्वराला हे दिला.
कोणाला?
स्वरा.
का? ते काय काम आहे?
कॉलेज.
मी ज्या दुकानात आता आलेले ते मी जवळजवळ 4-5 वर्ष राखी घेते आणि इथूनच माझ्या भावंडांना कुरिअर करते. त्यामुळे त्यांची सर्व्हिस पण चांगली आहे. राख्यांचे विविध प्रकार पण आहेत. जशी हवी तशी मनासारखी राखी घेऊन आनंद म्हणजे राखीचा आनंद आम्ही द्विगुणित करतो भावांना राख्या पाठवून.
काय इथे सुंदर सुंदर राख्या आहेत, छान राख्या आहेत. आपल्याला मनाला पटतील अशा राख्या आहेत आणि भाव पण छान आहेत. सुंदर राख्या आहेत. सगळ्या.
कोणकोणत्या प्रकारच्या तुम्ही राख्या बघितल्या आतापर्यंत?
आता त्या मण्यांच्या बघितल्या, अशा ह्याच्या देवांच्या बघितल्या. सुंदर सुंदर आहेत राख्या. तुम्ही घ्याल तशा आहेत, तुम्हाला परवडतील तशा आहेत राख्या, सुंदर आहेत.
आता नवीन ट्रेंड आलाय लहान मुलांना, म्हणजे वेगवेगळ्या
डायमंडच्या आहेत, अशा राख्या छान आहेत.
लहान मुलांसाठी वेगळे काय काय बघितलं का तुम्ही?
लहान मुलांसाठी म्हणजे कशी आमच्याकडे मोठीच ना, सगळे मोठेच आहेत, त्याच्यामुळे मी तिकडे दुर्लक्ष केलं आहे. लहान मुलं कोण नाहीत आमच्या घरात, त्याच्यामुळे हां.